21 डिसेंबरला मतमोजणी असली तरी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये कार्यकर्ते डोळ्यात तेल घालून ईव्हीएमची राखण करतायत. कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूम बाहेर शेकोटा का पेटवलेल्या आहेत, पाहूयात या रिपोर्टमध्ये. EVM हॅकिंगची भीती, कार्यकर्त्यांचा पहारा. ईव्हीएमच्या सुरक्षेसाठी जागते रहो. कडाक्याच्या थंडीत कार्यकर्त्यांचं जागरण.
जागते रहो.
पाहिलं, हा खडा पहारा सुरू आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीनंतर जिल्ह्या जिल्ह्यात मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आणि त्याला कारण ठरलंय EVM सोबतच्या छेडछाडीची शंका. यामुळेच आता कार्यकर्ते कडाक्याच्या थंडीत स्ट्रॉंग रूम बाहेर पहारा देत आहेत.
जे उमेदवार आहे, नगरसेवकाचे उमेदवार, ते या ठिकाणी पहारा करताना आपल्याला बघायला मिळतं. त्याचप्रमाणे जी थंडी या ठिकाणी वाढली आहे त्या थंडीचा आपले शेकोटी पेटवून तसेच चहा असते ते असे चहा घेताना आपल्याला बघायला मिळत आहे.
खरं तर देशभरात EVM विरोधात शंकेचं मोहळ उठलंय. विरोधी पक्ष EVM वर शंका घेतायत. तोच धागा पकडून विरोधी पक्षाचे उमेदवार आणि कार्यकर्ते स्ट्रॉंग रूमच्या बाहेर शेकोटी पेटवून पहारा देत असल्याचं चित्र आहे.
गेल्या काही निवडणुकांमध्ये जे होणारे बदल हे पाहता, विधानसभेच्या निवडणुकीमधील जे बदल पाहता आम्हाला पहारा द्यायची गरज आहे असं आमच्या वरिष्ठांनी व आमच्या ठाकरे गटांच्या, शिवसेना ठाकरे गटांच्या नेत्यांनी सांगितल्यानंतर आम्ही सर्व उमेदवार व सर्व त्यांचे प्रतिनिधी एक तासा दोन तासाला आम्ही इथं पहारा देत आहे. जो आम्ही 24 तास पूर्ण होईपर्यंत आम्ही इथंच असतो.
सोलापूरच्या मोहोळ, बीड, अमरावती, जळगावच नाही तर राज्यात अनेक जिल्ह्यात स्ट्रॉंग रूमच्या बाहेर पहारा देण्याचं काम पोलिसांसोबत कार्यकर्ते इमाने इतबारे करतायत. हे काम एखाद्या कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांप्रमाणे कार्यकर्ते 3 शिफ्टमध्ये करतायत. एवढंच नाही तर जेवणाचा बेतही कार्यकर्ते स्ट्रॉंग रूमच्या बाहेरच करतात. त्यामुळे 19 दिवस डोळ्यात तेल घालून ईव्हीएमची राखण करणाऱ्या या कार्यकर्त्यांवर 21 डिसेंबरला मतमोजणीनंतर गुलाल पडणार का याचीच उत्सुकता आहे. बीडहून योगेश काशीद, सोलापूरहून विश्वभूषण लिमये, अमरावतीहून अमर घटारेसह जळगावहून Sanjay Mahajan, bureau report, Saam TV news.